विद्यार्थी आणि शिक्षक बांधवांनो पहा इंग्रजी तृतीय भाषा इयत्ता सहावी इयत्ता सहावीचा जो इंग्रजी विषयाचा स्टार्स प्रोजेक्ट अंतर्गत पेपर झाला त्या पेपरचं उत्तरासह स्पष्टीकरण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत चला तर मग लगेचच आपण पहा ओरिली सेक्शन यामध्ये ओरिली सेक्शनमध्ये क्वेश्चन नंबर वन रीड अलाउड द गिव्हन पोयम विथ द प्रॉपर ऍक्शन आणि प्रो प्र, प्रोनाऊन्सिएशन या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे ऍक्शन आणि प्रोनाऊन सोयमचं काय करायचं आहे आपल्याला वाचन करायचं आहे गायन करायचं आहे पहा त्याच्यासाठी किती मार्क आहेत तर पाच मार्क आहेत या पोयमच्या गायनासाठी त्यानंतर पहा पुढं आहे क्वेश्चन नंबर टू रीड द अनाऊन्समेंट गिव्हन बिलो अँड आन्सर द क्वेश्चन ओरली फाईव्ह मार्क या ठिकाणी ही जे अनाऊन्समेंट आहे या अनाऊन्समेंटचं वाचन करायचं आहे त्याच्यावर आधारित प्रश्न पाच प्रश्न Uh, चार प्रश्न आहेत पहा त्या चार प्रश्नांची उत्तरं आपल्याला द्यायची आहेत व्हेअर इज द ट्रिप अरेंज पहा ही जी अनाऊन्समेंट आहे ती अनाऊन्समेंट आपल्याला वा, वा व्यवस्थित काळजीपूर्वक वाचायची आहे आणि नंतरच या प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत uh, म्हणजे तोंडी आहे पहा हे काम व्हेअर इज द ट्रीप अरेंज पहा द ट्रीप इज अरेंज टू महाबळेश्वर अँड प्रतापगड विच क्लासेस कॅन पार्टिसिपेट इन द ट्रीप द स्टुडंट्स फ्रॉम क्लास फिफ्थ अँड टू एट कॅन पार्टिसिपेट Whom will the student contact to the participate in the trip? The student will contact to the vice principal. Tantra, question number four I describe the plan of first and second day of the trip. The first day will be spent from sight singing of Vena Lake uh, Author point. विल्सन पॉईंट सनसेट पॉईंट अँड मोप्रो गार्डन ऑन द सेकंड डे स्टुडंट विल व्हिजिट प्रतापगड फोर्ट अशा पद्धतीचा हा दोन दिवसाचा प्लॅन या ठिकाणी सहलीचा होता त्यानंतर पुढं आहे रायटिंग सेक्शनमध्ये क्वेश्चन नंबर थ्री डू ॲज डायरेक्ट चूज द करेक्ट अग्झलरी व्हर्क फ्रॉम द ब्रॅकेट अँड यूज इन द सेंटेन्स गिव्हन बिलो वी डॅश डॅश प्राऊड ऑफ अवर नेशन वी आर प्राऊड ऑफ अवर नेशन लास्ट इयर राहुल वॉज इन द फिफ्थ स्टँडर्ड वॉज येणं गरजेचं होतं या ठिकाणी आर येणं गरजेचं आहे समर व्हॅकेशन वील स्टार्ट फ्रॉम द मंथ ऑफ मे वील येणं गरजेचं आहे मीरा डीड नॉट अंडरस्टँड माय क्वेश्चन डी जॉहन हॅज अ लॉट ऑफ स्टोरी बुक इन द लायब्ररी हॅज त्यानंतर क्वेश्चन नंबर फोर आहे Match the following items in the column A with their similar meaning in column B and write the correct answer in the given column. Hit the nail of the head, get something exactly. Uh, running cats and dogs, running heavily. Sit on the fence, can't make decisions. Cry over. पिलीट मिल्क फील अपसेट ओवर ओवर द लॉस पुट एज इन ऑन द बास्केट वन बास्केट पुट एज इन वन बास्केट व्हॉट यू डू इज टू रिस्की अशा पद्धतीचे ॲन्सर या ठिकाणी कॉलम ए आणि कॉलम बी सोडवायचं होतं पा त्यानंतर खाली आहे क्वेश्चन नंबर फाईव्ह रीड द गिवन इन्फॉर्मेशन अबाऊट राघव राजास फॅमिली अँड फील द नेम ऑफ हिज फॅमिली मेंबर इन द ट्री डायग्रॅम गिवन बिलो या ठिकाणी राघव राजे यांची जी फॅमिली आहे त्यांचं या ठिकाणी डायग्रॅम आपल्याला पूर्ण करायचं आहे पहा आता सोमनाथ राजे पहा त्यांचे राघव आणि राधिका ही मुलं आणि राघवचे प्रसाद आणि रुपाली ही मुलं आणि राध राधिकाचं लीना हा काय आहे मुलगा आहे पहा अशा पद्धतीचा हा डायग्राम आपल्याला पूर्ण करायचा होता क्वेश्चन नंबर सिक आहे ऍन्सर द क्वेश्चन गिव्हन बिलो रीड द फॉलिंग पॅसेज अँड डू द ॲक्टिव्हिटी राइट द नेम ऑफ द आईसलँड माजुली माजुली हे आईसलँडमधील राईट द नेम ऑफ द आईसलँड मेन्शन इनी टू फीचर्स ऑफ द रिव्हर ब्रह्मपुत्रा ब्रह्मपुत्राचे Uh, काय करायचे आहे टू दोन फीचर लिहायचे आहेत प द ब्रह्मपुत्रा इज ग्रेट रिवर इट इज द सेवन टू एट किलोमीटर वाईंड इन सम प्लेस इन द रिवर हॅज मेनी सँड बार्स अँड इव्हन अँड आईसलँड नो ॲज माजुली आईसलँड वॉटर ऑफ द ब्रह्मपुत्रा ऑफ टेन फ्लोड माजुली आईसलँड अँड द सँडबार्स अँड इव्हन स्विप सम ऑफ द सॅन्डवार्स अशा पद्धतीचं या ठिकाणी ब्रह्मपुत्रा रिव्हरचे फीचर आपल्याला त्या प्रश्नामध्ये प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी आपल्याला लिहायचं होतं बी आय रीड द फॉलिंग एक्स्ट्रॅक्ट अँड डू द ॲक्टिव्हिटी पहा या ठिकाणी याच ॲक्टिव्हिटीचं वाचन करायचं होतं आणि त्यावरून आपल्या प्रश्नांची उत्तर द्यायचे होते पहा Complete the द फॉलिंग लाईन द कांगारू होप्स the द फील्ड अँड द वॉटर राईट वन of ऑफ रायमिंग वर्ड फ्रॉम द पोयम stop. Pound पाऊंड beyond. beyond. Pound पाऊंड बॉइंड stop. स्टोप अशा पद्धतीचं रायमिंग वर्ड आपल्याला लिहिणं गरजेचं आहे त्यानंतर डू ॲज डायरेक्ट रीड द फॉलिंग वर्ड चौन गिवन द बॉक्स अँड राईट देम इन द कॉलम ऑफ दर करेक्ट टाइप्स पा नाउन काय आहे तर माउंटन हे नाऊन आहे त्यानंतर व्हर्ब काय आहे तर विन हे विथ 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 नाही विन विन हे काय आहे व्हर्ब विन वर्ब ॲडजेक्टिव ब्युटिफुल ॲड करेक्टली प्रोपोजिशन विथ अशा पद्धतीचं आपल्याला या ठिकाणी जो बॉक्स आहे तो बॉक्स पूर्ण करायचा होता नाऊन माउंटन व्हर्ब विन ॲडजेक्टिव ब्युटिफुल ॲड करेक्टली प्रिपोजिशन विथ त्यानंतर क्वेश्चन नंबर एट आहे डिस्क्राईब द प्रोसेस ऑफ युझिंग द मोबाईल फोन टू मेक अ कॉल स्टेप बाय स्टेप विथ द हेल्प पा आता या ठिकाणी स्विच ऑन द मोबाईल फोन पहा पहिली स्टेप त्यानंतर प्रेस द टेन डिजिट नंबर्स तिसरी स्टेप वेट फ्रॉम द रिसिवर टू पिकअप युअर कॉल त्यानंतर टॉक विथ द पर्सन बाय द अदर एंड फायू डिस्कनेक्ट द कॉल आफ्टर द कॉन्व्हर्सेशन एंड्स अशा पद्धतीच्या ना फाईव्ह स्टेपमध्ये आपल्याला या ठिकाणी मोबाईल फोनची जी प्रोसेस आहे म्हणजे आपल्याला एखाद्याला फोन लावायचा असेल तर कॉल करायचा असेल तर स्टेप बाय स्टेप प्रोसेस या पाच पद्धतीने लिहिणं या ठिकाणी अपेक्षित आहे त्यानंतर क्वेश्चन नंबर नाईन आहे रीड द गिवन स्टोरी विथ द हेल्प पिक्चर गिवन बिलो अँड रीराइट द यूजिंग द करेक्ट वर्ड इन द प्लेस ऑफ पिक्चर पहा आता या ठिकाणी जे पिक्चर दाखवले त्या पिक्चरच्या ठिकाणी जो वर्ड आहे तो वर्डचा यूज करून आपल्याला काय करायचं आहे ही स्टोरी पूर्ण करायची आहे पहा या ठिकाणी मी स्टोरी पूर्ण केली ऑन अ हॉट समर पहा समर म्हणजे या ठिकाणी सूर्य दाखवलाय त्या ठिकाणी काय लिहायचं आहे सन न समर लिहायचं आहे समर डे ऑफ थर्स्टी क्रो या ठिकाणी कावळा दाखवलाय क्रो ऑज लुकिंग फ्रॉम वॉटर पा म्हणजे काय स्थष्टीक्रो म्हणजे ताणलेला कावळा पाणी पाहतो पहा फेन ही रिच द एंड ऑफ द फॉरेस्ट ही स्वा द अर्थपॉट अर्थन पॉट ही हॅड अँड आयडिया ही कलेक्टेड सम स्टोन्स पहा या ठिकाणी स्टोन्स अँड ड्रॉप दे इन टू द वेव्ज ॲज द वॉटर लेवल इनक्रीज ही कुल ड्रिंक द वॉटर विथ हिज बेग अशा पद्धतीने हिस्टोरी आपल्याला पूर्ण करायची होती त्यानंतर क्वेश्चन नंबर टेन आहे राईट एनी फाईव्ह सेंटेन्स अबाउट युअर व्हिलेज टाउन सिटी पाय आपल्या विलेजविषयी आपल्याला काय करायचं आहे फाईव्ह सेंटेन्स लिहायचे आहेत पा मी या ठिकाणी लिहिलेत द नेम ऑफ माय विलेज इज मांडवे इट इज अ लोकेटेड अप्रॉक्सिमेटली टू पॉईंट फाईव्ह वे। किलोमीटर वेस्ट ऑफ जामखेड हायवे क्लीन अँड टायनी हाऊस इन माय व्हिलेज माय व्हिलेज क्लायमेट फ्रेश अँड क्लीन इन माय विलेज बिग टेम्पल्स गॉड ऑफ राम इन माय विलेज हॅज मेनी हेल्दी अँड ग्रीन क्रॉप्स अशा पद्धतीचे आपल्याला आपल्या गावाविषयी थोडक्यात जे पाच ओळी आहेत त्या लिहायच्या आहेत अशा पद्धतीने आपण इयत्ता सहावीची जी इंग्रजी विषयाची प्रश्नपत्रिका आहे स्टार्स प्रकल्पांतर्गत त्या स्टार्स प्रकल्पांतर्गत प्रश्नपत्रिकेचं उत्तराचं स्पष्टीकरण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर माझा चॅनल एन एज्युकेशनल गुरु या चॅनेलला नक्कीच आपण सबस्क्राईब करावी धन्यवाद